सोलापूरमध्ये निघाली संविधान सन्मान रॅली.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, Solapur यांच्या पुढाकाराने विवेक विचार मंच व क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान सन्मान रॅली या विशेष सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संविधान दिनाच्या औचित्याने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये संविधान मूल्यांची जाणीव निर्माण करणे, तरुणांमध्ये देशभक्ती व सामाजिक बांधिलकीची भावना दृढ करणे आणि पर्यावरणपूरक सायकल संस्कृतीचा प्रसार करणे हा आहे. ही रॅली मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता नॉर्थकोट प्रशाला, Solapur येथे भव्य उत्साहात सुरुवात झाली. शहरातील विविध शैक्षणिक, क्रीडा व सरकारी संस्थांचा या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित होता. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी, सायकल रायडर्स, प्रशिक्षक, शिक्षक व नागरिक सहभागी झाले होते. यावेळी Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी रॅलीला संबोधित केले.
संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे ते आपल्याला आता शाळेमध्ये असताना बऱ्याच वेळा लक्ष न देता नुसतं आपण पाठ करत असतो. तर संविधानामध्ये मुख्यतः काय म्हणलं, आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य या दोन गोष्टी आहेत संविधानामध्ये. प्रत्येक नागरिकाला काहीतरी अधिकार दिलेले आहेत. आपल्या स्वतःच्या राहण्याचा अधिकार आहे, आपल्याला अं, बोलण्याचा अधिकार आहे, कुठलाही व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, अं, कुठलाही भेदभाव न होण्याचा अधिकार आहे. हे वेगवेगळे अधिकार आपल्याला संविधानाने दिलेले आहेत. परंतु त्याचबरोबर वेगवेगळे कर्तव्य सुद्धा आपल्या अं, संविधान आपल्याला नमूद केलेले आहेत. एक चांगला सुद्धा नागरिक म्हणून आपल्या शहराची स्वच्छता ठेवणे, त्यासाठी आवश्यक असलेले अ, पर्यावरण संवर्धन असेल किंवा अ, इतर जे बाकी आहेत त्या वेगवेगळ्या आपल्या संविधानात नमूद केलेल्या आहेत.
उद्या सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन आम्ही सर्व ऑपरेशन्समधून साजरा करत आहे. म्हणून त्याच्या एक दिवस आधी पंचवीस नोव्हेंबर रोजी आज आम्ही संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीमध्ये सोलापूरमधील विविध महाविद्यालय आणि शाळा यांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तसेच एन सी सीचे विद्यार्थी देखील मोठ्या उत्साहाने सामील झाले होते. विवेक विचार मंच, क्रीडा भारती आणि समरसता विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने I T आयने या रॅलीचं आयोजन केलं होतं आणि आम्हाला सर्व समाजाच्या सर्व स्तरामधून याला प्रतिसाद लाभला. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते समारोपाचा कार्यक्रम पार पडला. उपस्थितांना त्यांनी अ, स- उद्देशिकेचं वाचन आम्ही करून घेतलं.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.